नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी एकसंबा मलिकवाडसह परिसरातील शिवालये भक्तांच्या गर्दीने फुलून गेली होती. मलिकवाड येथील महादेव मंदिरात सालाबादप्रमाणे मल्लिकार्जुन पतसंस्थेच्या वतीने महाअभिषेक घालण्यात आला. श्रावण सोमवार निमित्त येथील मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सकाळी मल्लिकार्जुन पतसंस्थेच्या वतीने संचालक अक्षय इंगळे दाम्पत्याच्या हस्ते शेखर हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली शिवलिंगावर महाअभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे मंदिरात येणाऱ्या भाविकांना उपवासाच्या फराळाचे वितरण करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब इंगळे, संचालक राजशेखर बाकळे, धनंजय पाटील, प्रकाश इंगळे, मल्लिकार्जुन माने, मनोहर कोळी, बाबासो निचिते, सुभाष सकपाळ, जनरल मॅनेजर सागर सकपाळ यांच्यासह नागरिक, संचालक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.